अध्यात्माची गोडी, आर्थिक नियोजनाची जोड, मनोरंजन खेळसह महिलांनीही धरला ताल. हाच संदेश नागरी सामाजिक विकास संस्थेच्या हळदी कुंकूचा ठरला खरा वाण. हळदी कुंकूच्या कार्यक्रमात पारंपरिकतेच्या साजसह आधुनिक युगातील सौभाग्यवतींना महत्त्वाचा घटक आर्थिक नियोजन, मोबाईलद्वारे होणारे गुन्हे, सायबर सिक्युरिटी, धकाधकीच्या जीवनात अध्यात्माची गरज, त्याचबरोबर मनोरंजन व हळदी कुंकूचे वाण यासह मैत्रिणींच्या गप्पा या सर्वांचा उत्साह नागरी सामाजिक विकास संस्थेच्या हळदी कुंकू कार्यक्रमात पाहायला मिळाला. खोपोलीतील ज्येष्ठ नागरिक सभेच्या सभागृहात दिनांक 30 जानेवारी रोजी झालेल्या कार्यक्रमात जवळ 250 पेक्षा जास्त महिलांनी सहभाग दर्शवला. त्या पाठीमागील कारणही तसेच होते. महिलांसोबत घेऊन महिलांच्या उदात्तीकरणासाठी चळवळ उभारणाऱ्या सौ वर्षा राजेश मोरे यांच्या अथक प्रयत्नामुळेच खोपोलीतील सर्व थरातील समाजातील महिलांनी एका व्यासपीठावर हजेरी लावली. या कार्यक्रमाच्या मुख्य अतिथी म्हणून लाभलेल्या खोपोलीतील IDBI बँकेच्या शाखा व्यवस्थापक लता त्रिमुखे, मुथूट फिनकॉर्पच्या प्रियंका वाणी तसेच सुप्रा पॅसिफिक गोल्ड लोन खोपोलीच्या शाखा प्रमुख नूतन कदम यांनी महिला आर्थिक काटकसर ते आर्थिक उत्पन्न वाढीसाठी बँकिंगचे फायदे या विषयावर छान व सोप्या भाषेत मार्गदर्शन केले. तसेच ब्रह्माकुमारी सेंटर खोपोलीच्या मनीषाबेन यांनीही अध्यात्माची जोड का असावी आधुनिक जीवनात याचे महत्त्व विशद केले. आवर्जून या कार्यक्रमात खोपोलीतील महिला पोलीस कर्मचारी व अधिकारी यांनी हजेरी तर लावली होती व पोलीस हवालदार गौतमी गायकवाड यांनी अति मोबाईल वापर व सायबर सिक्युरिटीचे महत्त्व महिलांना समजावून सांगितले. यावेळी व्यासपीठावर पोलीस हवालदार सरिता परदेशी, प्रांजली पाटील, अर्पिता खैर, दिव्या देशमुख, स्नेहल घरत व पोलीस नाईक भारती नाईक, आशा भोई व इतर महिला कर्मचारी होत्या. याचवेळी मनोरंजनात्मक अशा खेळातून जिंकलेल्या महिलांना उपयोगी भेटवस्तू देण्यात आल्या. सोनम महाडिक यांनी अनेक सुंदर गीत स्वतः गिटार वादन करून सादर केले, तर काही गीतांवर महिलांनी ठेकाही धरला. सदर कार्यक्रमाला खोपोलीतील माजी नगरसेविका सौ माधवी रिठे, सौ वैशाली जाधव, सौ जिनी सॅमुल यांनी आवर्जून उपस्थिती लावली व लायन्स क्लबच्या माजी अध्यक्षा व दक्षता समिती सदस्या सौ शिल्पा मोदी व ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा सौ कविता खोपकर यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रम बहरला. कार्यक्रमाच्या आयोजक संस्थेच्या अध्यक्षा सौ वर्षा राजेश मोरे यांच्यासह परवीन शेख, योगिता खेडेकर, ज्योती भुजबळ, धनश्री सोनवणे, रिजवना जमादार इत्यादी पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली. तसेच सौ वर्षा मोरे यांच्यासोबतच्या अनेक सहकारी मैत्रिणी कार्यक्रमात उपस्थित होत्या. LOKSEVAK न्यूज प्रतिनिधी रिजवाना जमादार.
आणि उपस्थित समोर बसलेल्या माझ्या सगळ्या भगिनी यांना माझ्याकडून हळदी कुंकानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. आज जास्त बोलणार नाही आहे मी, कारण की आधीच लेट झालं आहे आपल्याला, त्यामुळे तुमचा वेळ न घेता आपण कार्यक्रमाच्या पुढे जाऊया. माझ्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा पुढील वाटचालीस. आणि महिलांसाठी आपण बँकेत अनाऊन्स नाही केलं आहे. लता त्रिमुखे मॅडम आहेत, सुप्राच्या मॅडम आहेत, मुथूटच्या मॅडम आहेत, पण महिलांसाठी खूप सुवर्ण संधी आणणार आहेत. त्या लवकरच माझ्यापर्यंत पोहोचवतील. जसं माझ्यापर्यंत पोहोचेल मी तुमच्या, त्यासाठी आज मी इथे अनाऊन्स करते आधीच ॲडव्हान्समध्येच. जागतिक महिला दिनाला आपण एक खूप छान सेलिब्रेशन करायचं आहे. त्या निमित्ताने आज हळदी कुंकू आपण आजचा आनंद जो आहे तो खेळ खेळायचा बाकी अजून. तर मी सगळ्या भगिनींना सांगेन की या आनंदाचा लाभ घ्या नक्कीच आणि माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. बस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.